कोल्हापुरातील अंबाबाईच्या पुजाऱ्यांविरोधातील आंदोलन आता अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. अंबाबाईच्या भक्तांनी पुजारी हटावच्या घोषणा देत एकच गोंधळही घातलाय आणि आज भ्रष्टाचाराचाही आरोप केला जातोय.
भाविक जे आपल्या श्रद्धेनं वगैरे अंबाबाईला वगैरे साडी किंवा जे काही दान देतात ते त्यांनी श्रद्धेनं दिलेलं असतं, पण त्याचा पुजारी हा बाजारच मांडलेला आहे.
हा नवा आरोप आहे अंबाबाईची सेवा करणाऱ्या स्त्री पूजकांचा. मंदिराभोवतीच्या दुकानांमधून आलेल्या ओट्यांमधल्या साड्यांमध्येही खाबुगिरी होत असल्याचा आरोप आहे.
आपण जर दुकानातून साडी वगैरे घेतली किंवा खण वगैरे ओटी वगैरे घेऊन गेलो तर ते पुजारी आत मंदिराच्या आतमध्ये दिल्यानंतर जर आपल्याला प्रसाद म्हणून तिचा जर परत ती पाहिजे असेल तर पूर्णपणे तिथं म्हणजे ती आतमध्ये घेताना ती आम्ही हजार रुपयाला घेतलेली असती, परत आतमध्ये गेल्यानंतर ते आम्ही जर परत मागायला तर ते पुजारी काय आम्हाला परत देत नाहीत. ती जर तुम्हाला परत पाहिजे असेल तर तुम्हाला त्याची किंमत म्हणजे जर ऐंशी टक्के वगैरे अशी म्हणून जर द्यावी लागली तर ती परत ती आम्हाला आठशे रुपयाला रिटर्न घ्यावी लागते.
आधीच श्रीपूजक भक्तांच्या निशाण्यावर आहेत, त्यात त्यांनी थेट शाहूंच्या वटहुकुमाला तथाकथित म्हटल्यानं Vaad आणखी चिघळला.
छत्रपती शाहू महाराजांनी सन एकोणीसशे तेरा साली एक सनद केली आणि त्या सनदीमध्ये असा उल्लेख केलेला आहे की या पुजाऱ्यांना सर्वांना हटवा आणि यांना नोकर म्हणून ठेवा. हा अध्यादेश अध्यादेश जो आहे या पुजाऱ्यांनी तथाकथित ठरवला.
वादांची यादी खूप मोठी आहे. आधी श्रीपूजकांनी महिलांना गाभाऱ्यात जाण्यापासून अडवलं, नंतर अंबाबाईचं नाव महालक्ष्मी करण्याचा आरोप पूजकांवर झाला. त्यानंतर अंबाबाईच्या मूर्तीची झीज झाल्यानं देखरेखीवर आक्षेप घेतला गेला. महालक्ष्मीच्या माथ्यावरचा नाग हटवल्याचा आरोपही झाला. निवृत्त पुरातत्व अधिकाऱ्याला मूर्तीची तपासणी करू दिल्याचा आरोपही झाला. मग अंबाबाईला पारंपरिक साडीऐवजी घागरा आणि चोळी नेसवण्यात आली. शाहूंच्या वटहुकुमाला तथाकथित वटहुकूम असं पुजाऱ्यांनी संबोधलं.
पण या ठिकाणी असणारे पुजारी यांनी स्वतःचे पंटर नेमलेले आहेत. आज जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि यांच्या पाळ्यांनी जर वाटण्या जर बघितल्या तर महाराष्ट्राच्या देव-, देवस्थान समितीचा आज पंचवीस तीस कोटी रुपये उत्पन्न आहे. माझ्या ठिकाणी तर शिवाजीराव जाधव आहेत देवस्थान, ते त्याचं विवेचन करतील. मग आत गाभाऱ्यामध्ये येणारा पैसा हा जनतेचा पैसा सरकारपर्यंत जात नाहीये आणि सरकारच्याकडून विकासाचं माध्यम होत नाही. म्हणून आम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडं या देवस्थानासाठी पैसे मागण्याची वेळ येते.
पालकमंत्र्यांनी आता बैठक बोलावली आहे. त्यात काय होतंय यावर अंबाबाईच्या पुजाऱ्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
आज उत्पन्नाचा सोर्स म्हणाला तर आज दहा रुपयेचं जर काढलं तर एक रुपये देवस्थानाला मिळतो आणि नऊ रुपये त्यांना मिळतात. आता ही सत्य परिस्थिती आहे. असं असताना सुद्धा त्यांची आज कुठलीही नम्रतेची भावना नाही आहे. तर माझी त्यांना सर्वांना एक विनंती आहे की भाऊ, ह्या जनतेपुढं तुम्ही एक दिलगिरी जरी व्यक्त केली तर पुष्कळचं थोडंसं निर्माण जे आता चाललेलं वातावरण दूषित ते निर्माण होणार नाही.
ये जो भक्त लोगों की भावना को ठेस पहुंची है वो हमको भी खेदजनक लगता है. और ये भक्त लोग कोई दूर के आदमी नहीं है, ये हमारे गांव के ही लोग हैं, हमारे ही लोग हैं।
ज्या मंदिरात सुख आणि शांती लाभावी यासाठी भक्त मागणं मागतात, त्याच आईच्या दरबारात वादांची मालिका रंगली आहे. अंबाबाईचे श्रीपूजक आतापर्यंत मौन बाळगून आहेत. उद्याच्या बैठकीत त्यांनी आपल्यावरच्या या सर्व आरोपांची उत्तर देऊन कारभार आणखी पारदर्शक करण्याची गरज आहे. रणजित माजगावकर, ABP MAJHA, Kolhapur.